डोंगराआडनं सूर्य नुकताच हळूहळू वर येत होता. लाल सोनेरी किरणांनी सजलेली पिंपळदरीतली सकाळ जणू मनाला प्रसन्न करणारी होती. कारण पिंपळदरी गावातला पिंपळ नुसता पाखरांनी किलबिल करत अगदी बहरून गेला होता. त्यात शेणा मातीनं सारवलेली कुडाची एकसारखी लाल कौलारू घरं बघून कोकणच आहे की काय असं वाटेल. पण पिंपळदरीचं नशीबच पालथं गड्या, कारण तिथं कायमचाच दुष्काळ असायचा. अगदी जीर्ण झालेलं हे पिंपळाचं झाड जणू काय पिंपळदरीचा आत्माच बनलं होतं. कारण कित्येक पिढ्यानपिढ्या पिंपळदरीतली म्हातारी कोतारी माणसं या पिंपळाच्या पाराखाली दिवसभर गाव गप्पा मारत बसायची. म्हणूनच या पिंपळामुळं आणि गाव दरीत असल्यामुळं या गावाचं नाव पिंपळदरी असं पडलं होतं. सकाळ सकाळ बायकांची पाराच्या पल्ल्याड असणाऱ्या आडावर पाणी शेंदण्याची घाई, कुणाची डोईवर पाण्याने भरलेल्या आणि रिकाम्या हांड्या भांड्यांची ने आण करण्याची घाई, तर कुणाची गायगुरे चारण्यासाठी डोंगरमाळावर जाण्याची घाई. त्यात काही उतरत्या वयाला लागलेली माणसं पारावर गावगप्पा करत बसले होते. एवढ्यात सदू नुकताच दक्षिणमुखी मारुतीचं दर्शन घेऊन पारावर बसायला येत होता. त्यातच दामू काका खाकरत बोलला, सदू आज लय उशीर केला र. व्हय र, आज जरा उशीरच झालाय गड्या. असं म्हणत सदू पारावर बसला आणि कोपरीच्या खिशातनं तंबाखूचा बटवा काढत दामू काकाकडे देत पुटपुटला, दामू काका हे घे तंबाखू. यावर दामू काका सदूकडे बघत म्हणाला, बर बाबा घेतो म्या, आणि कोंडी अण्णा ही तू तंबाखू. असं म्हणत दामू काका पुढं घुटमळत बोलला, सदू आज दौलत नाही आला र आपल्यात बसायला? सदू सुस्कारा टाकत बोलला, कुणास ठाऊक का नाही आला? यावर निरप्या कोंडी अण्णाला कसं दम निघणार होता. तो मध्येच पिचकारी मारत म्हणाला, अरे दामू काका आज अण्णा मुकादम आलाय गावात. तो गावातली कामगारांची टोळी ऊस तोडणीला नेणार आहे, त्यात दौलत पण जाणार आहे. यावर सदू कोंडी अण्णाकडे बघत चाचरत बोलला, कोंडी अण्णा कुठं जाणार आहे ती माणसं ऊसतोडीला? यावर कोंडी अण्णा सदूकडे बघत बोलला, विठाईनगरला जाणार आहे. कोंडी अण्णाचे उद्गार ऐकताच दामू काकानं मध्येच स्वर काढला, औंदा दुष्काळ आहे, त्या बिगर दौलत ऊसतोडणीला नाही जायचा.
मात्र कोंडी अण्णाचं बोलणं ऐकून सदूला लई वाईट वाटलं, कारण दौलत आणि सदू लई जीवाभावाची मैतर होते. त्यामुळे सदूच्या डोळ्यात चटकन पाणी आलं आणि तो आवाज खोल गेल्यागत पुटपुटला, दामू काका, मला कसं कर मन दौलता बिगर, मलाही तो जिगर हाय. तो ऊस तोडणीवरनं येईस तर माझी टांगणीलाच लागून राहील बघ. यावर दामू काका खाकरत बोलला, खरं हाय सदू तू, तुपली आणि दौलतची लय दोस्ती हाय, कारण दौलत पण तुझ्या बिगर कवाच राहिलाच नाही बघ. खरंच दौलत लय गरीब आणि देव माणूस आहे. हत्ती एवढं बळ पण त्याला कवाच गर्व नाही. उलट धाडसामुळं नेहमी संकटाच्या वेळी दुसऱ्याच्या मदतीला धावून जाणार. तवा असा देव माणूस कुठं शोधून सापडणार नाही. कोंडी अण्णा तोंडातली तंबाखू थुंकत बोलला, खरं बोललास दामू काका तू. दौलत नसता तर सदाची नात या जगात नसती, कारण सदाच्या चिमणीला दौलतनंच वाचवलं. सदू कोंडी अण्णाला प्रत्युत्तर देत उत्तरला, वय रे बाबा, भीमाचा सर्जा बैल जेव्हा दावणीवरनं सुटला तेव्हा बैल वाऱ्यासारखा धुडगूस घालत गावभर हुंदडत होता. त्याच येळी चिमणी अंगणात खेळत होती. आम्ही पण तिथंच पडवीमध्ये गप्पा मारत होतो. बैल वेगानं मोठाल्या छलांग मारत जवळ येता क्षणी डोळ्याची पापणी न लावता दौलत ताडकन उठला आणि पळत जाऊन चिमणीला उचललं. त्यामुळेच ती सुखरूप वाचली. असं बोलताना सदूला क्षणभर दौलतविषयी गहीवरून आलं आणि पाणावलेले डोळे पुसत सदू गप्प झाला. तेवढ्यात दौलत लगबगीनं पाराकडे येत होता. हे बघून दामू काका बोलला, दौलत तिकडे येतोय गड्या. वय वय असं म्हणत सदूला आनंद झाला. दौलतनं जवळ येता क्षणी आवाज दिला, अरे सदू, औंदा मी ऊस तोडणीला जातो म्हणतो, कारण मोरल्या वर्षी माया सुमीचं लगीन करावं लागेल. पोर आता लई दिवस ठेवून नाही जमायचं, तेव्हा पैशा पायी ऊस तोडीला जावंच लागल र दोस्ता. असं म्हणत दौलत क्षणभर सदूजवळ बसला. तेव्हा सदूचे चटकन डोळे भरून आले आणि आवाज खोल गेल्यागत पुटपुटला, दौलत, पाण्या बिगर माशाचं आयुष्य नाही, तसं तुझ्या बिगर आपल्या मैतरपणाला अर्थ नाही यार. सदूच्या डोळ्यातलं पाणी बघून दौलतचेही एकदम डोळे पाणावले आणि दाटल्या स्वरात उद्गारला, खरं हाय दोस्ता, पण मला बी काम केल्या बिगर सुमीचं लगीन कसं करता येईल र? ह्या गरीबाला कोण आहे तो पैसा देणार? शेवटी गरीबाची हाडकं काडकं सरणावर जाऊस तर कयाची डोंबल्याची सुटका र बाबा.
असं म्हणत दौलत एकदम गप्प झाला. यावर सदू दौलतकडं बघत म्हणाला, दौलत काळजी घे र बाबा, जीवाला लई घोर लावून घेऊ नगस. दौलत सदूला व्हय र बाबा असं म्हणत ताडकन उठला आणि समद्यांकडं बघत म्हणाला, येतो मी आता, ऊसतोडीला जायला आवरावर करावी लागल, असं म्हणत चालता झाला. मात्र सदू दौलतच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघून धुमसून धुमसून रडू लागला. अण्णा मुकादमानं साऱ्या ऊस तोडणीच्या कामगार टोळीला एकत्र आणून विठाईनगरच्या जवळच शेतकरी कारखान्याजवळ तळ ठोकण्याबाबत सांगत होता. यावर प्रत्येकजण आपापल्या बैलगाडीतनं ऊस तोडणीला चालले होते. पिंपळदरीच्या पांदीतनं सात आठ बैलगाड्या एकामागनं एक चालल्या होत्या. मात्र कच्च्या रस्त्यावरनं मातीच्या धुळीचा धुरळा अवकाशापर्यंत पोहोचला होता. ही धूळ बघून दौलतच्या मनात विचार आला, ह्या धुरळ्यासोबत टिचभर पोटासाठी भटकंती करणाऱ्या गरिबाची मरणकळा जणू फरफटत जात आहे. पण हा केवळ आभास वाटतोया, कारण ह्या गरिबाला उन्हातानात काम केल्याबिगर कसलं खायला मिळणार? ह्या गरिबाला कसलं ऊन, कसला पाऊस, कसली थंडी हे काय बी माहीत नसतं. असं मनाशी पुटपुटत दौलतनं घाम पुसला आणि बैलांना हाकलत बैलगाडी चालवू लागला. समद्या बैलगाड्या गाव सोडून आता बऱ्याच अंतरावर आल्या होत्या. अण्णा मुकादमही मोटरसायकलला केव्हाच किक मारून विठाईनगरला पोहोचला होता. दिवस हळूहळू कलला होता. बैल चालून चालून दमले होते, तरी शांतपणे प्रत्येकजण आपापली बैलगाडी हळुवारपणे चालवत होते. लहान पोरांसह मोठाली माणसं पण उन्हातान्हातल्या प्रवासानं बिचारी थकून गेली होती. अखेर विठाईनगर शेतकरी कारखान्याच्या मोकळ्या जागेत बैलगाड्या येऊन थांबल्या. प्रत्येकानं आपापल्या बैलगाड्या मोकळ्या जागेत सोडल्या. तेव्हा रघुनं बैलांचा कासरा हातात धरत आवाज दिला, अरे ए दौलत, चला की नदीवर जाऊ, बैलासनी पाणी पाजून आणू. यावर दौलतनं होकारार्थी मान हलवत आवाज दिला, बरं बरं आलोच म्या. समदेजण गप्पा मारत बैलांना पाणी पाजायला नदीवर गेली. इकडं बायकांनी कारखान्याच्या हापशावरनं हंडी भांडी भरून पाणी आणलं आणि तीन दगडाच्या चुली करून संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागल्या. पोरं सोरं नुकतेच पाणी पिऊन कारखान्याच्या मोकळ्या जागेत इकडून तिकडं धुडगूस घालत खेळत होते. तेवढ्यात समदे बाप्या माणसं बैलांना नदीवर पाणी पाजून नुकतीच आली होती आणि दोन मिनिटाच्या विसाव्याला टेकली होती. पण रखमीनं आवाज दिला, अहो उठा की, काहीतरी आडोशाला पाला तरी बांधा लवकर.
यावर दौलतनं प्यालाभर पाणी गटागटा पीत दीर्घ सुस्कारा टाकत रखमीकडं बघत पुटपुटला, वय ग माया राणी, उठतो, थांब जरा थोडा वखूत. तेवढ्यात तारानं समद्यासनी चहा आणून दिला. कसा तरी गरम चहा पोटात ढकलत समदे बापे माणसं तशी पटपट उठली आणि जनावरांना कडबा गुडघ्यावर मोडून टाकत पालं बांधण्याच्या तयारीला लागली. बैल मात्र गळ्यातली घुंगरमाळा अधूनमधून वाजवत पाठीवरील माशा मारण्यासाठी शेपटी पाठीवर मारत होते. नुकतंच अंधारून आलं होतं. समद्यांची पालं बांधून झाली होती. दिवसभराच्या प्रवासानं समदेच थकून गेले होते. त्यामुळे सगळे एकत्र येऊन गप्पा मारत होते. बायकांचा स्वयंपाक चालू होता. चुलीच्या आणि कंदिलाच्या उजेडानं तिथला परिसर दिवाळीच्या सणासारखा लखलख करत दिपून गेला होता. जणू काय अंधाऱ्या वाटेत चुकलेल्यांना ज्ञानाचा नवा प्रकाश देणारा वाटत होता. कारण तान्हीला शिकायची लई हौस होती, म्हणून तिनं आपलं दप्तर सोबतीला आणलं होतं. ती कंदिलाच्या उजेडात पुस्तकातला एक एक शब्द मोठ्याने वाचत होती. यावर तारा चुलीला फुंकर मारत बोलली, तान्ही, ठेवून दे ते पुस्तक आणि दोन घास खाऊन घे बाळा. तान्ही पुस्तकातले शब्द गुणगुणत म्हणाली, थांब ग आहे, मला जरा अभ्यास करू दे. भाकरी थापत तारा पुटपुटली, वय वय, तू मोठी हाफिसरच होणार आहे, म्हणे अभ्यास करू दे मला. तानी कंदिलाच्या उजेडातनं आईकडं बघत उद्गारली, आई खरंच मला लय शिकायचं आहे, तुला अनबाला सुखात ठेवायचं आहे, तेव्हा मला इथल्या शाळेत धाडशील ना ग? रघुनं तानीचं बोलणं ऐकत आवाज दिला, वय पोरी वय, म्या तुला इथल्या साखरसाळात लवकर धाडील, त्याची तू न ग काळजी करू. तानीनं पुस्तक बंद करत बाच्या मांडीवर येऊन बसली. तेव्हा रघुची नजर उंच आकाशात गेली. त्यावेळी त्याला आकाशात चांदण्या लखलखताना दिसल्या. हे बघून रघुच्या मनात विचार आला, मही तान्ही पण लखलखणाऱ्या चांदणीवाणी हाय, आपल्यासनी उजेडात ठेवील म्हणजे सुखात ठेवील. तेव्हा तिला साळत घालून शिकवणं लई महत्वाचं आहे, कारण अज्ञानाच्या काळोखात राहून काय फायदा. उद्या तान्हीला शिकवलं तर तिच्या आयुष्याचं सोनं होईल, कारण अशी गुणी पोर शोधून पण सापडणार नाही. असा विचार रघुच्या मनात घोळत असताना रखमीनं आवाज दिला, चला की हो जेवायला, समदेच जण दिवसभरच्या प्रवासानं भुकेले असत्याल. यावर रघु उठत बोलला, उठा रगड्यांनो, लय उशीर झालाय जेवायला. त्यात रखमी वहिनीनी पण हाक मारली.
दौलत गुडघ्यावर हात टेकून उठत बोलला, चला चला. समधेजणांनी दोन घास पोटात ढकलत तिथंच पालात लवंडली. बिचारी थकल्यामुळं चटकन झोपी गेली. पाखरांची किलबिलाट, थंडगार वाऱ्याची छानशी झुळूक, संथपणे वाहणारं नदीचं पाणी जणू निसर्गाला साथ घालत उद्याची पहाट उजाडली होती. आज ऊस तोडायला जायचं म्हणून सगळेजण काळजीनं उठले होते. बायका भल्या पहाटे उठून स्वयंपाक करत होत्या. बापे माणसं बैलांना वैरण गुडघ्यावर कडाकडा मोडून टाकत होते. अशी ऊस तोडीला जायची साऱ्यांची आवराआवर चालू होती. तरी सुमी आणि बंड्या अजूनही उठले नव्हते. रखमी चुलीवर चहा ठेवत बोलली, उठा र पोरांनो, आज ऊस तोडायला जायचंय आपल्यासनी. यावर सुमी आणि बंड्या डोळत चोळत उठले आणि पाण्याचा पोचारा तोंडावर फिरवीत पळत पालात आले आणि एका आवाजात आवाज देत एकदम बोलले, आय दे आमासनी चा. आईनं केलेल्या चहाची दोन फुरके मारत पोरं बैलगाडीत जाऊन बसले. त्याचबरोबर सगळ्या जणांनी बैलगाडीला जुंपून ऊस तोडणीच्या शेताकडे निघाले होते. एवढ्यात रघुनं आपल्या बायकोला आवाज दिला, तारे लवकर आवर ग बाये. यावर तारा रघुच्या आवाजाला प्रत्युत्तर देत बोलली, झालंच हो धनी, फकस्त पालाच्या दाराला काहीतरी बांधते, कारण कुत्रं मांजर न ग आत शिरायला. तुम्ही बैलगाडीला जुंपा तर खरी, मी आलीच लगबगीनं. बरं बरं असं म्हणत रघु बैलगाडीला जुंपायला गेला. समधेजण तांबड्यातच लगबगीनं ऊस तोडायला शेतावर जात होते. सगळ्या बैलगाड्या एकामागे एक चालल्या होत्या. बैलांच्या घुंगरमाळीचा नाद तर कुणाच्या बैल हाकलण्याचा नाद आजूबाजूच्या लोकांच्या कानी पडून जणू काही झोपेतून उठवत होता. त्यात कारखान्याच्या भोंग्याचा आवाज, पाखरांची किलकिलाट, गावातून येणाऱ्या रेडिओवरील भक्तिगीतांचा आवाज अशा विविध आवाजांनी सकाळ उजाडली होती. त्यात आज ऊसतोडीचा पहिला दिवस होता. बैलगाड्या ऊसतोडीच्या शेतात हळूहळू येत होत्या. तसतशा सगळ्या बापे माणसांनी आपापल्या बैलगाड्या शेतात सोडून कामाचा श्री गणेशा केला होता. हळूहळू सूर्य वर येत होता. समदे जीवाचं रान करून ऊस तोडत होते. अण्णा मुकादम कमरेवर हात ठेवून पुटपुटत होता, आवरा र माणसांनो, आज हे शेत झालं पाहिजे. दौलत अण्णा मुकादमाला प्रत्युत्तर देत बोलला, वैल र अण्णा, नग जीवाला घोर लावूस. असं म्हणत दौलतनं हातातल्या कोयत्यानं सपासप ऊस तोडायला सुरुवात केली. दुपारपर्यंत समद्या ऊसतोडणी कामगारांनी ऊस तोडत आणला होता. पण उन्हाचा तडाखा नको म्हणून समदेजण दुपारच्या न्याहारीला बसले होते.
सूर्य आता कलत चालला होता. सगळ्यांनी दोन घास पोटात ढकलून पुन्हा कामाला जुंपले होते. काही जण ऊस तोडत होते तर काही ऊसाच्या मोळ्या बांधत होते. काहींनी ऊसाच्या मोळ्या वाहून आणत गाडीत रचल्या होत्या. त्यामुळे प्रत्येकजण कामात इतका रंगला होता की कुणाचेच कुणाला भान राहिले नव्हते. त्यात अचानक हळूहळू ढगाळ वातावरण झालं होतं. त्यामुळं शिराळ पडलं होतं. उसाच्या बांधाच्या कडेला चिमुकले तान्ही, बंड्या आणि इतर पोरं भातुकलीचा खेळ खेळत होते. दौलत मात्र बैलगाडीत उसाच्या मोळ्या रचून बांधत होता. रखमी अनसुमी मोळ्या डोक्यावरनं बैलगाडीकडे वाहत होत्या. बिचारा रघु ऊस तोडता तोडता घामानं अगदी डबडबून गेला होता. तरी बायकोशी पुटपुटत म्हणाला, तारे आवर लवकर, आपल्यासनी उशीर होईल. यावर तारा घाम पुसत बोलली, बरं हो धनी, आपल्यासनी काही इथं बसायचं नाही, असं म्हणत ती गप्प बसली. ढगाळ वातावरणामुळे थोडंसं अंधारून आलं होतं. समदेजण थकल्यागत झाल्यानं कुणीच कुणाशी बोलेना. त्यामुळे सर्वत्र शांतता पसरली होती. पाखरं आकाशातनं सर्वत्र इकडून तिकडं उडत होती. आता कारखान्याकडे बैलगाड्या घेऊन जाण्याची वेळ झाली होती. त्यामुळे प्रत्येकजण घाईघाईने आवरत होता. अचानक शेताच्या बांध्याला उसाच्या आड मांजरीसारखी दबा धरून बसलेली वाघीण उठली आणि तान्हीवर झडप घालत तिला उचलून घेऊन गेली. त्या क्षणी दौलतची नजर तिकडे गेली तेव्हा त्याच्या अंगावर सरदिशी काटा आला. शब्द फुटेनासा झाला. तरी माणुसकीच्या नात्यानं रघुच्या पोरीला वाचवलंच पाहिजे असं मनात पुटपुटत डोळ्याची पापणी न लावता धाडसाने उसाच्या मुळीत खोसलेला धारदार कोयता दौलतनं उपसला व बैलगाडीतनं धपकन खाली छलांग मारत उसात गेलेल्या वाघिणीमागं जीवाचं रान करून पळू लागला. तेव्हा उसाच्या या तळावर सगळेच भयभीत होऊन आक्रोश करीत होते, कारण गरिबाच्या या फाटक्या झोळीत रोजच काही ना काही नवी निराशा पडत असते. दारिद्र्यानं या अंधाऱ्या आयुष्याची रात्र केव्हा संपता संपत नसते. उलट श्रीमंतीच्या नव्या पहाटेसाठी, पोटाची आग विझवण्यासाठी, बारा गावचं पाणी पिण्यासाठी फिरणाऱ्यांच्या नशिबात पेटलेल्या आभाळाशी संघर्ष केल्याबिगर या गरिबाचं आयुष्य संपत नसतं. त्यात आज हे विघ्न आल्यानं सगळेजण हताश झाले होते. दौलतनं हातातला धारधार कोयता वाघिणीच्या दिशेनं फेकत भीतीनं भयभीत झालेल्या मनाशी पुटपुटला, अरे देवा, कवा सुटल र हा गरिबीचा भोग. गरिबाच्या अंधारातल्या दुःखाचा वणवा आता पेटला हाय. तो इजवण्यासाठी म्हणजे या वाघिणीशी झुंज द्यायला बळ दे रे देवा. असं म्हणता क्षणी दौलत पळता पळता क्षणभर थबकला, कारण येणारी ती वेळ दौलतच्या जीवावर उठणार होती, नियतीसोबत खेळणारी होती. कारण दौलतनं जेव्हा वाघिणीला कोयता फेकून मारला तेव्हा चिडलेल्या वाघिणीनं माघारी परतून छलांग मारत दौलतला जोरात पंजा मारला आणि क्षणातच दौलतला खाली पाडत त्याच्या नरडीचा घोट घेतला.
हे बघून उसाच्या तळावर एकच आरडाओरड झाला. बघता बघता परिसरातील माणसांची गर्दी जमली होती. जमलेल्या या गर्दीत कोणीतरी कुजबुजत होतं की उसात वेलेल्या वाघिणीनं या माणसाचा जीव घेतला, कारण ही वाघीण वेल्यापासनं गेल्या दोन दिवसापासून उपाशी होती. हे कसं कोणाला काहीच माहीत नव्हतं. अशी ही कुजबूज अंतकरणातून घायाळ झालेला अण्णा मुकादम ऐकत होता, पण त्यालाही शब्द फुटेनासा झाला. दौलतवर या वाघिणीनं झडप मारली म्हणून माणसं दौलतला वाचवायला पळाली. तेव्हा एवढी माणसं बघून वाघीण शांत होऊन चार पावलं चालत चालत गेली आणि बांधावरून उडी मारून पलीकडील उसाच्या शेतात निघून गेली. रघु तारा लगबगीनं तान्हीजवळ आले. तेव्हा तान्ही हे जग सोडून केव्हाच गेली होती. तान्हीच्या जाण्यानं रघुच्या स्वप्नांचा चुराडा झाला होता. माही पोर शिकून लय मोठी हाफिसर होणार होती, पण देवानं माया आयुष्यात अवसेची रात नशिबाला आणि पुनवेची गाठ हसवाला अशी केली, असं म्हणत रघु छाती जोडत मोठ्यानं रडत होता. तारा हातावर हात आपटत बांगड्या फोडत होती. धाड धिप्पाड दौलत परंतु कोसळलेल्या पहाडासारखा धरणीस्थ झाला होता. त्याच्या नरड्यातनं रक्ताचे ओघळ वाहत होते. हे बघून रखमीनं तोंड झोडायला सुरुवात केली. धनी, हे तुम्ही काय केलं? तुम्हासनी बैलगाडीतनं उडी मारून वाघिणी मागं पळत जाण्याचं शहाणपण कोणी सांगितलं होतं? नेहमीच लोकांसनी मदत करायची असं तुम्ही विचार करता, पण आता हे काय होऊन बसलं? असं म्हणत रखमीनं आक्रोश केला होता. दादा उठणार, असं काय करतोस? माझ्याकडं बघ तरी, तू सुमी तुला उठवते, असं म्हणत सुमी बापासाठी रडत होती. बंड्या तर चिनभिन होऊन इकडं तिकडं बघत होता. यावर दौलत कसा उठणार होता? कारण वाघिणीनं त्याच्यावर प्राणघातक हल्ला केल्यानं दौलत पण इवलुशा तान्हीबरोबर हे जग सोडून गेला होता. अशा परिस्थितीमुळे प्रत्येकजण हळहळ करत होता. अशा या न बघण्यासारख्या घटनेमुळं सारा परिसर दुःखाच्या सागरात बुडून गेला होता. मात्र आकाशात उंचावर घार घिरट्या घालत होत्या. टिटव्यांनी नुकताच आवाज करत तिथला परिसर दणाणून सोडला होता. त्याच क्षणी वन विभागाची गाडी तिथं आली. वनाधिकाऱ्यांनी पंचनामा करून ऊसतोडीवाल्यांना धीर देत बोलले, आम्ही तुम्हाला जास्तीत जास्त नुकसान भरपाई देऊ, असं म्हणत वाघिणीसाठी पिंजरा लावला आणि निघून गेले. हळूहळू अंधार पडत होता. तान्हीला मातीत दफन करून दौलतच्या प्रेताला आग देत सगळे ऊसतोडीवाले हुंदके देत रडत होते. मात्र गरिबांच्या वाट्यास आलेल्या कष्टाच्या या फाटक्या झोळीतून लोंबलेली ही चिरगुटं पेटलेल्या सरणांच्या धुरातून जणू काय या गरिबांकडं फास बनवून येत होती.